पुण्याच्या इंदापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जलसमाधी आंदोलन, प्रशासनाला धरले धारेवर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. इंदापूर तालुक्यातील निमसाखर या गावात ठाकरेंच्या शिवसेनेकडून सरकार विरोधात जलसमाधी आंदोलनाचा आक्रमक पवित्रा घेत अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. इंदापूर तालुक्यातील निमसाखर या गावाजवळील नीरा नदीवरील बंधाऱ्याच्या नवीन मागणीसाठी जोरदार वाहत्या पाण्यात उतरून सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या. प्रशासनाकडून सर्व मागण्या आजच्या आज पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन पाटबंधारे विभागाकडून आंदोलकांना देण्यात आले. आजच कामाला सुरुवात देखील होईल अशा प्रकारची हमी प्रशासन अधिकाऱ्यांकडून आंदोलकांना यावेळी देण्यात आली. आंदोलनकर्त्यांना यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आप्पासाहेब जगदाळे यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली.
मी सगळ्या सदस्यांना भेटतोय.
ग्रामपंचायत
इथं सदस्य दोन तीन आहेत, उपसरपंच आहेत, त्यांना मी भेटतोय. पण अजिबात नाही भाऊसाहेबांना भेटतोय.
हा.
तुम्ही पैसे नाही तरी आम्ही पैसे घालवतो, आमच्या पदरने नेतो.
माझं काय म्हणणं आहे, आपला दुसरा विषय होता ग्रामपंचायतचा रस्त्या संदर्भात होता. तर आता माझं काय निमसाखरपासून वीरवस्तीपर्यंत रस्त्याची तर पूर्ण वाट लागलीच आहे, सगळे त्याच रस्ते आले बघितले तुम्ही. आता तिथनं पुढे इकडं तर येताच येत नाही. आता ही आलेली माणसं एवढी एका वेळेस जाऊ शकतात का माघारी? ह्या रस्त्यासाठी तुम्ही काय करणार आहे? तुम्हाला किती वेळेस पत्र दिले मी? हा साहेब, माझं काय म्हणणं आहे की जेव्हा होईल त्यावेळेस होईल. आता त्या निमसाखरपासून ह्या बंधाऱ्यापर्यंत यायला येतंय का? आपण आज आलोय, उद्या येणार नाही कोण. विद्यार्थी रोज येणार आहेत, लोक इकडचे रोज जाणार आहेत. तिथनं इथपर्यंत मुरुम टाकून द्या आम्हाला. आजच्या आज तिथं मुरुम टाकायला सुरुवात करा तुम्ही बांधाऱ्यापर्यंत, आणि त्याचं लेखी द्या आम्हाला लगेच.
आज ना आता चालूला
भाऊसाहेब लेखित द्या तुम्ही जे करणार आहे ते आता. आणि संपूर्ण टाकू विषय आपण
भाऊसाहेब आहे ते सर्कल ग्रामसेवक या म्हणा चला.
लेखी घेऊन सर्व संपूर्ण करा विषय. त्याचा नवीन प्रस्ताव नवीन देणार आहे तुम्ही प्रस्ताव, त्या प्रस्तावाची एक कॉपी आणि आता तुम्ही आम्हाला लेखी द्या की ह्या वीरवस्तीपासून बंधाऱ्यापर्यंत सगळा मुरुम आजपासून भरायला सुरुवात करणार.
खालीच येत नाही. नाही मग माहित नाही, कळू दे.
एवढी
ऐका, आम्ही कुणाला वेठीस धरत नाही साहेब, पण रोज जर विद्यार्थ्यांची परिस्थिती
आम्ही सहकार्य केलं एवढे.
नाही साहेब ऐका, आम्ही एका मिनिट बाहेर होतो. त्यांना पत्र कधी पोहोचलं विचारा फक्त. चार दिवस त्यांना जेसीबी मिळाली नाही आणि आता कुठून येणार आहे लगेच? चार दिवसात जर मिळाला तर आता कुठून येणार आहे सांगा तुम्ही?
नाही, मातीचा मातीचा आम्हाला नको नाही.
हा,
पण- पण- परिपक्व काय
चौकास चौकास या, चौकास चौकास या, चौकास या, लय जाऊ नका.
ते मान्य करू.
चौकास या.
पण मोकळ्याने ताणून उभा केलं महिनाभर शासनाचा मोकळ्यात खर्च वाया घालवते आणि काय उपयोग करत नाही ते. त्यांनी कायमस्वरूपी मार्ग काढावा. सगळे पिचिंग ही पोळं पडलेली आहे ती. या पिचिंगवर या पोळांमधलं पाणी जात आहे, फाउंडेशन हा वाळूत आहे, त्याच्यामुळं पाणी कसलंही आणलं जात नाही. आणि हा निर्वांगीच्या बंधाऱ्यामुळे चार प्लेटा पाणी मागे सरतं आणि प्रत्येक वर्षी हा बंधारा मोकळा राहतो. त्याच्यावर अजिबात कोणता तुमचा अधिकारी कधी लक्ष देत नाही, काय नाही. तर पैसे माणसं घालवते ते आणि रस्ता आहे प्रत्येक वेळेस आम्ही चुकून घेतात. कुणाचाही निधी येत नाही, कुणाचं काय होत नाही. ही सगळ्यांचे ओरड आहे इथं. कुठलाच कुठलाच अधिकारी काय नाही काय करत.
निमसर निमसाखर गावामधील जो बंधारा आहे, काल परवा आम्हाला असं समजलं की या ठिकाणी आंदोलन होणार आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो. काही ठिकाणी चालत यायला लागलं, काही ठिकाणी फोर व्हीलर आली, काही ठिकाणी टू व्हीलरवर यावं लागलं. आणि जागोजागी आम्हाला मुलांनी जी बॅनर छोटे छोटे, तुम्ही आता जाताना पहा की झाडावरती रस्त्याच्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणी वाचण्यासारखे बोर्ड त्या ठिकाणी मुलांनी त्या ठिकाणी लावलेले आहेत. शेवटी आपण म्हणतो की रस्ते चांगले झाले सगळे, हे ठीक ठीक आहे, परंतु या निमसाखरमध्ये आल्यानंतर पाहिल्यानंतर आपण खऱ्या अर्थानं पन्नास वर्ष पाठीमाग आहे असं या ठिकाणी जाणवलं. तिथून पुढं आल्यानंतर बंधाऱ्यावरती आपण आलो. शेवटी बंधारा म्हणलं की हे शेतकऱ्याचा जीव का प्राण आहे आणि जर उद्या या बंधाऱ्यामध्ये पाणी नाही राहिलं तर हजारो एकर शेतीचं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. आणि दुसरा मुद्दा आपण पाहिलं की आपण तास दीड तास या ठिकाणी तुम्ही सुद्धा या ठिकाणी पत्रकार या ठिकाणी उपस्थित होता. काही मुली सायकलवरती जात होत्या, काही मुली चालत जात होत्या, काही विद्यार्थी चालत जात होते, काही शेतकरी मोटरसायकलीवर जात होतं. आपल्या समोर काय दो दोन तीन घटना घडता घडता थांबलेत, दिसलंय आपल्याला की ती जर गाडी पडली असती तर तो म्हणजे काय झालं असतं. मग अशी परिस्थिती या निमसाखरच्या बंधाऱ्यावरती आहे. आणि म्हणून शेवटी या सर्वांनी या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन समाज समजसपणाने या ठिकाणी केलं की समजून आपण शासनाने सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे. शेवटी शेतकरी जगला तरच हा महाराष्ट्र जगणार आहे, देश जगणार आहे. शेतकरी जर शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त झालं तर खऱ्या अर्थानं देश बी संपणार आहे. त्यामुळं हा बंधाऱ्याची परिस्थिती पाहिली, आम्ही गेले सतत सातत्यानं दोन हजार एकोणीसपासून आम्ही ही मागणी करतोय की या तालुक्यातील जे बंधारे आहेत हे दोन तालुक्यामध्ये दोन जिल्ह्यामध्ये मोडतात आणि ह्याला निधी किती लागणार आहे. आम्ही आता बेरीज केली, मी अधिकाऱ्यांना बी विचारलं की बाबा ठीक आहे, लवादाप्रमाणे उंची वाढवता येत नाही, ही मान्य आहे आम्हाला, उंची वाढवू नका, पण हाय हे बंधारे कितीतरी दिवसापूर्वी आम्ही लहान असताना हे बंधारे झालेले आहेत. ह्या बंधाऱ्याची परिस्थिती आहे की पाणी साठलं तरी खालून पाणी निघून जातंय आणि मग कशासाठी बांधून तर काय फायदा आहे. आपण हजारो कोटी अनेक गोष्टीला क-, क-, खर्च करतो, एका एका रस्त्याला सांगतो शंभर शंभर कोटी रुपये खर्च होतात आणि इथं लागणार किती आहे त्या बंधाऱ्याला, शंभर दीडशे कोटी जर या ठिकाणी म-, तरतूद केली तर जरूर ह्या दोन तालुक्याचा आणि दोन जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी मी मिटणार आहे. दुसरी गोष्ट, ब-, अनेक ठिकाणी पूल नसल्यामुळं या ठिकाणी जाण्या येण्याचा सुद्धा मार्ग जवळचे म्हणून हे लोक वापरतात आणि ते वापरत असताना कुणाच्या जीवाला धोका होणे, कुणाचं क-, बळी जाऊ नये याकरता म्हणून शासनाने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आज आपण पाहतोय देशामध्ये अनेक गोष्टी घटना अशा घडतात की ते सांगून घडत नसतात आणि मग ह्या घटना घडू नये म्हणून ही काळजी घेतली पाहिजे, शेतकऱ्याला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळं आम्ही आता बसल्यानंतर, अ, मग आम्ही एकतपुरे साहेब असतील इरिगेशनचे, त्यांना मी विचारलं, साहेब या बंधाऱ्याला खर्च किती येईल? तर त्यांनी सांगितलं की दहा ते बारा कोटी रुपये खर्च येईल आणि असा हाय असा बांधायचा म्हणलं तर सात ते आठ कोटी रुपयेमध्ये तो बंधारा होईल. तर आमची अशी मागणी आहे की शासनाला की त्या ठिकाणी एका तासामध्ये जे आपण दरवाजे टाकतोय हे दरवाजे एका तासामध्ये निघाले पाहिजे आणि एका ता-, तासामध्ये ते बसले पाहिजेत. आपण वर्षानुवर्ष दोन लाख पाच लाख रुपये ते ज-, झाकण्यासाठी आणि काढण्यासाठी आपण खर्च करतो, तेवढ्या खर्चामध्ये ते ऑटोमॅटिक दरवाजे या ठिकाणी बसले जातील. ऑटोमॅटिक म्हणजे काय संतोष आहे की ते काय लाईटवर उचलणारे नाहीत, पण हाताने सुद्धा एवढं टेक्निकल पुढे गेलंय की ते हाताने सुद्धा एका मिनिटामध्ये एखादा दरवाजा उचलू शकतोय, खाली टाकू शकतोय. ह्या गोष्टी या ठिकाणी व्हाव्यात. आणि या इंदापूर तालुक्यामध्ये जवळपास इथं तेरा बंधारे इंदापूर आणि माळशिरस तालुक्यामध्ये आहेत आणि आपल्या भीमा नदीवरती आणि इंदापूर तालुक्याच्या त्या न-, भागामध्ये माढा तालुका आणि इंदापूर तालुक्यामध्ये तिथं तीन ते चार बंधारे आहेत. या बंध
कानावर ही गोष्ट घालणार आहोत.
हो, सुप्रियाताईच्या कानावरती घालणार, ते आमचे नेते आहेत आणि आपल्या म-, आपण स-, आपल्या सगळ्यांच्या तुम्ही, तुम्ही पण त्याचं सहकार्य केलं आहे पत्रकारांनी सुद्धा. आणि त-, ताईंचं ह्या गोष्टीकडे लक्ष आहे, साहेबांचं लक्ष आहे. साहेब परवा आल्यानंतर त्या ठिकाणी साहेबांनी सुद्धा पाहिलंय, या बोराटवाडीला साहेब आले होते, त्यामुळे नदीचा किनार खुरुचीला आले होते, निर्वांगीत आले होते. साहेबांच्या कानावरती आपण ते त्या ठिकाणी त्यावेळेस घातलेल्या गोष्टी आहेत. साहेब म्हणले सहा महिने थांबा आणि सहा महिन्याने शंभर टक्के हे काम होणार आहे आणि तुम्हाला बी माहित आहे. <laughs>
पाच किलोमीटर रस्ता करता अडीच कोटी रुपये मंजूर झाले आहेत. हे काम पीडब्ल्यू मार्फत होणार आहे. परंतु सध्या आपल्या सूचनेप्रमाणे रस्त्याच्या ठिकाणी अडचण आहे, तिथं मुरुम पाहिजे, तिथं कुठं नळी पाहिजे असेल, ते काम आज किंवा उद्या सकाळपासून आपल्या इथे करत आहे. ज्या ठिकाणी पाय पूर्ण रस्ता करू शकणार नाही, रस्ते अंतर जास्त आहे, पण ज्या ठिकाणी पाण्यासाठी ते खड्डे येतात ते खड्डे आमच्या ग्रामपंचायत मार्फत भरण्याची व्यवस्था उद्या सकाळपासून काम चालू करतो.
तुम्ही चालू चालू केल्याशिवाय आम्ही बाहेर निघणार नाही म्हणता भाऊसाहेब. आज किंवा उद्या म्हणू नका तुम्ही.
किती
ज्यावेळेस चालू करता त्यावेळेस आम्ही बाहेर, नाही तर आम्ही त्या चालू बघा दारा तोंडावर.
दोन तीन खेपा टाकायचे, संपवायचा विषय.
Maharashtra Police News चोवीस मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण अ, या ठिकाणी निमसाखर या ठिकाणी एका बंधाऱ्यावरती पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी काही अ, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जलसमाधी आंदोलनाचं अ, आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे, अ, जेणेकरून हा जो पूल आहे हा पूल खचल्यामुळे अनेक नागरिकांच्या, विद्यार्थ्यांच्या, ग्रामस्थांच्या त्या ठिकाणी व्यथा ज्या आहेत त्या आपण आपल्या थेट अ, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसच्या माध्यमातून जनतेसमोर मांडणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्ते.
अ, काय अ, व्यथा काय आहेत तुमच्या?
काय नाही, दरवर्षी पाणी आलं की आम्हाला ये जा करताच येत नाही. ह्याचा जो भरावा मातीने टाकलेला होता भरावा, तो दरवर्षी वाहून जातो आणि दरवर्षी आम्हाला गुडघा मांडीच्या लेवलने पाण्यातनं गाडी घेऊन जावं लागतं.
अ, गेल्या
तसेच आमची मुलं मुली तिथून आठवी ते दहावी बारावी पर्यंत निमसाखरला शिक्षण चांगलं असल्यामुळे तिथे शिक्षणासाठी जातात. तर मुली सुद्धा ह्याच पाण्यातून जातात. गुडघा मांडीवर असलं तरी सायकल कमरेला बांधून उंचीला उचलून घेऊन जातात सायकलीवर. असे रोज प्रवास त्यांना जीवघेणा करावा लागतोय.
अ, साधारण हा जो रस्ता आहे तो साधारण चाळीस ते पन्नास फुटाचा प- खराब झालेला रस्ता आहे. इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांच्याकडे या संदर्भात काय विचारणा केलेली आहे का?
विचारणा झालेली आहे. सदरील अद्ययावत असलेले ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, एन एस हायस्कूलचे मुख्याध्यापक आणि प्रतिष्ठित ग्रामस्थ यांनी सर्वांनी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. त्यानुसार सूचना बी सांगितलेल्या आहेत. त्यानुसार त्यांनी फक्त करूया आपण आश्वासन दिलेलं आहे, पण अजूनपर्यंत तर काय त्याच्यावर कारवाई झालेली दिसत नाही आम्हाला.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत हा तुम्हाला जीवघेणा प्रवास करावा लागतोय, अ, कदाचित पाणी वाढल्याच्या नंतर अ, जीवित जीवितहानीही होऊ शकते.
अहो, मांडीभर पाणी शंभर टक्के. ह्या नदीचं वैशिष्ट्य आहे, बांगर्डे ते निर्वाणीपर्यंत दरवर्षी एक ते दोन मृत्यू होतात नदीच्या कारणामुळे, आणि ते बी फक्त ये जा करण्याच्या कारणामुळे. सपोज नंदिकेश्वर मंदिर आणि पळस मंडळ असेल, निमसाखर बांगार्डा असेल, पळस मंडळ निमसाखर असेल, ह्या ठिकाणावरून शंभर टक्के
बाजार असेल, आरोग्य सेवा असेल, शिक्षण असेल, ह्यासाठी निमसाखर हे सर्वांचे महत्वाचं आणि प्रतिष्ठेचे गाव आहे. तिथे सर्वजण जातात. रातचे अकरा वाजू बारा वाजू ह्याच प्रवास करावा लागतो रस्त्याने. त्यामुळे चुकून हुकून थोड्या पाण्यात सुद्धा बरेचसे लोकांचे जीव गेलेले आहेत, लहान मुलांचे गेलेले आहेत, महिलांचे सुद्धा गेलेले आहेत.
अ, विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी असं या बंधाऱ्याकडे दुर्लक्ष केलं असं वाटतंय का तुम्हाला?
सदरील कामकाजानुसार तर शंभर टक्के वाटतंय तसंच, कारण की आता पाच म्हणण्यापेक्षा दहा वर्ष झाले तेच आहेत, पण अजून दहा वर्ष त्यांनी बंधाऱ्याचं पायाभूत सुविधांसाठी काहीच
अ, आता सध्याला इंदापूर तालुक्यामध्ये अ, अ, आमदारकीचं इलेक्शन लागणार आहे आणि त्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये अनेक उमेदवार इच्छुक आहेत, आजी माजी आमदारही आहेत आणि नवीन चेहरेही आहेत. तुम्हाला काय वाटतंय की जेणेकरून अ, तुमचा विकास होईल असा उमेदवार कोणता असेल?
ह्या बाबतीत आपण स्टेटमेंट
नाही नाही, त- तुम्हाला अ, तुमच्या बंधाऱ्यासाठी कोणता उमेदवार अ,
नाही नाही जो आपल्या गावाचा किंवा येण्या जाण्याचा हे करेल,
विकास करेल?
मागं ऑटोमॅटिकच सगळं ठीक राहणार आहे बाबा.
मग मला तेच म्हणायचं होतं, कोण विकास करू शकते?
नाही, तसं सांगू शकत नाही, कारण की विकास हा प्रत्येकाने केला आहे. हर्षभावने बी केलेला आहे, केला आहे, साहेबांनी केला आहे, सुप्रियाताईंनी केला आहे, शरद पवारांनी केला आहे. त्यामुळे ही आपलीच माणसं सगळी होती. फक्त कसं आहे, काही गैरसमजामुळे किंवा त्यांच्या बी काही वैयक्तिक अडचणी असतील त्यामुळे हा हे काम होऊ शकलं नाही. पण असं म्हणू शकत नाही की हे आल्यानंतर चांगले करतील. जे आणि.
या ठिकाणी अ, निमसाखर गावातील व आजूबाजूच्या सर्व गावातील कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी अ, बंधाऱ्याच्या विषयी जलसमाधी आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्यानिमित्तानंच अ, या ठिकाणी या पुलावरून जीवघेणा प्रवास क- करत असताना त्यांना काय काय अडचणी येत आहेत त्या विद्यार्थ्यांकडनं आपण जाणून घेणार आहोत. अ, दिदे, आपण अ, शाळेला जात असताना काय अडचणी येतात तुम्हाला?
आम्हाला इथं इथून जाता येताना फार त्रास होतो. म्हणजे पाऊस आला तर रस्त्यावरून चालत जावं लागतं, इथं सायकल लावून इथं. आणि बंधाऱ्यावरून तर काय व्यवस्थित जाताच येत नाही. आता तर हा दीड दोन महिना झालं खराब झालेला आहे. बंधाऱ्या साईडला धरायला काही नाही, चालायला फक्त आपण स्वतःच्या जबाबदारीवरती चालायचं आहे. पडलं तर वेगळं, ते आमची जबाबदारी आहे. परंतु एवढंच आहे की आमचा फक्त बंधारा आणि रस्ता व्यवस्थित नीट करावा.
रस- रस्ता नीट करावा. दिदे, काय सांगशील?
ही बंधारा खूप दिवस झालं बिघडला आहे, पण कोण ह्याच्याकडे बघतच नाही. मला वाटतं ही बंधारा कायमस्वरूपीसाठी चांगला व्हावा. तुम्ही इथं सगळीजण आले, मला वाटतं की मी ही आशा करते की रस्ता खूप चांगला व्हावा.
रस्ता खूप चांगला हवा. अ, दिदे, अ, तुम्ही सायकलवर प्रवास करताय, काय बंधाऱ्यावरून प्रवास करत असताना तुम्हाला भीती वाटत नाही का?
भीती वाटली तरी आपापल्या जबाबदारीवर आम्हाला जावं लागतं इथनं, त्यामुळे शिक्षणासाठी हा रस्त्यावरून आम्ही तसंच जातो.
शिक्षणासाठी तुम्हाला जावं लागतंय.
हो.
अ, दीदी, काय सांगशील? न- हा जो बंधारा आहे अ, इथून अ, पूर्णपणे खराब झालेला आहे आणि तुम्हाला स्वतःचा जीव मुठीत घेऊन अ, प्रवास करावा लागतोय, काय वाटतंय?
म्हणजे वाटतं तर म्हणजे असं सांगायचं तर कसं ही रोड एवढा खराब आहे की आम्हाला जाण्याचा खूप त्रास होतो, पण सांगितलं तरी ह्याच्यावर कोण आवाज उठवत नाही की बाबांनो नीट करा.
हं.
हा आताच नाही, ह्या लई दिवसापासूनचा नीट करणार नीट करणार असं म्हणतात, पण अजून तर ह्याची काही चालू नाही नीट. आता तरी नीट करावं हीच आमची मागणी आहे.
अ, तुम्ही विद्यार्थी म्हणून अ, इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांना काय संदेश देऊ म्हणजे विचारू शकताय, सांगू शकता?
म्हणजे आम्ही इंदापूर तालुक्यात जातोय, तिथून पुढे त्यांची जबाबदारी आहे, पण आम्ही इथून जाताना आमचं जीव पाक मुठीत धरूनच जावं लागतं. बंधारीची अशी अवस्था बघून तर आमची घरची पण म्हणतात नीट जबाबदारीने जावा. घरच्यांना धाकधूक राहते आम्ही घरी येऊस तोपर्यंत की कशा जात्यात कशा येतात, आणि त्यात बंधारीची परिस्थिती बघून तर घरचे जरा घाबरतात कॉलेजला लावायला. तर हे बंधारा नीट करावं एवढीच आमची मागणी आहे.
दिदे,
चक्कर आल्यागत होतं, त्यामुळे बंधाऱ्याचं ती करून घ्यावे काम असं.
अ, आता सध्याला हा पूर्णपणे रस्ता खराब झालेला आहे. अ, तर या रस्त्यावरनं तुम्ही प्रवास करत असताना तुम्हाला अनेक वेळा अ, संकटाला सामोरं जावं लाग म्हणजे जावं लागलं असेल. एखादं स- म्हणजे तुझ्यावरती आलेलं संकट सांगू शकशील का, जेणेकरून अ, तुला म्हणजे अ, भीती वाटली याच्यापासून?
मला भीती वाटली, पाणी बंधाऱ्याला खूप वाढलं होतं एकदा आणि पाण्याकडे बघितलं तरी असं चक्कर आल्यागत होत होतं.
हां. हां.
ती बी- खूप भीती वाटली ती बघाय पाणी बघितल्यावरती.
अ, तर हे होते अ, शाळेचे विद्यार्थी. अ, यांना स्वतःचा जीव मुठीत घेऊन अ, हा शाळेचा प्रवास करावा लागतोय. मी इंदापूरवरून महाराष्ट्र पोलीस न्यूजकरिता अतुल सोनकांबळे.